नमस्कार मित्रांनो, भाग बत्तीसावा. मागील घटना. सागर आणि तनुजाच्या लग्नाची बोलणी करायला ते दोघेही तनुजाच्या घरी तनुजाच्या मम्मी पापांना भेटायला गेल्यानंतर सागरच्या निदर्शनास आले होते की तनुजा ही त्याची सख्खी बहीण आहे. मग तो स्वतःवरच चिडला होता आणि अमर पापाने त्याला समजावलं होतं. त्यानंतर तनुजालाही या गोष्टीचा पश्चाताप झाला होता. तिलाही अमर पापाने समजावलं होतं आणि सागरची तिला माफीही मागायला सांगितली होती. त्याप्रमाणे तनुजाने सागरची माफीही मागितली होती. सागरने तिला माफही केलं होतं. पण सनमचे अश्लील फोटोंचे अल्बम हे तनुजानेच पाठवले होते हे तनुजाकडूनच समजताच सागर पुन्हा तिच्यावर खूप चिडला होता. पण तनुजा त्याला माफ करण्यासाठी पुन्हा पुन्हा विनवत होती. शेवटी ती म्हणाली होती की तुला माझं तोंड पाहायचं नसेल तर नको पाहूस, पण ह्या बहिणीला मोठ्या मनाने एकदा माफ कर. आता पुढे सागर अजूनही तनुजावर चिडूनच होता. तनुजानेही केलेली चूक माफ करण्यासारखी नव्हतीच, कारण सागरच्या मनात तनुजा मॅडमविषयी असणारा आदर, तिचं वागणं, तिची संस्कृती, तिचं राहणीमान लक्षात घेता घडलेल्या सगळ्या कारस्थानात तनुजा मॅडमवर संशय घेण्याचं धाडससुद्धा सागरला झालं नव्हतं आणि त्यामुळे सागर तिच्यावर खूपच चिडला होता. समोर तनुजा माफी मागत उभी होती. सागर तिला शांतपणे म्हणाला, आता माफ करण्यासारखं शिल्लक राहिलंयच काय? तू जा इथून. खरंच तनुजा, तू जा इथून, मला एकांत हवाय, प्लीज जा तू. लगेच तनुजा सागरचे पाय पकडून रडत म्हणाली, दादा प्लीज मला माफ कर. I am very very sorry दादा, प्लीज दादा एकदा माफ कर मला, फक्त एकदा माफ कर मला. सागरला आता तनुजापेक्षा सनमवर दया येत होती. त्याला सनमला आत्ताच्या आत्ता भेटावंसं वाटत होतं. तनुजा त्याचे पाय पकडून रडतच होती. सागर लगेच सनमकडे निघत म्हणाला, सोड मला, मला जाऊ दे, मला याच क्षणी सनमला भेटायला हवं. सनमचा विश्वासघात केलाय मी तुझ्यामुळे, तू कारणीभूत आहेस या सगळ्याला, असं तिला म्हणून सागर त्या रूम बाहेर पडला. तनुजाही रडत त्याच्या पाठोपाठ बाहेर आली आणि दरवाजावर उभारून त्याच्याकडे पाहत रडत उभारली. सागर व्हरांड्यातून गडबडीने चालताना अचानक ठेंचकाळला आणि पायाला मोठी कळ आल्याने वेदनेने खाली बसला. लगेच दरवाजावरून तनुजा दादा म्हणून ओरडली. सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि तो उठून पुन्हा दरवाजाकडे चालला. सागर दादा पुन्हा मागे आपल्याकडे येतोय हे बघून तनुजाचा चेहरा थोडा सुखावला. आपले अश्रू पुसत तिने चेहऱ्यावर हलकेसे हास्य घेतले. काही का असेना, पण दादा मला माफ करण्यासाठी परत मागे आलाय ही कल्पनाच तिच्या चेहऱ्यावरच्या समाधानाचं कारण होतं. सागर तिच्या जवळ आला, पण रागातच तिच्याकडे पाहत तिला पास करून तिच्या समोरूनच दरवाजातून आत रूममध्ये गेला. हे बघून पुन्हा अचानक तनुजाचा चेहरा काळवंडला. आता सागर दादा आपल्याला माफ करेल ही तिची आशाच खुंटली.
रूममध्ये आत आलेला सागर पटकन टेबलजवळ गेला आणि टेबलचा ड्रॉवर खोलून त्यातील त्याने पिस्तूल उचलून हातात घेतली. क्षणभर त्याने हातातील पिस्तुलीकडे पाहत काहीतरी विचार केला आणि तो पुन्हा वळून रागातच निघाला. तेवढ्यात रडवेल्या चेहऱ्याची तनुजा पुन्हा दरवाजातून आत आली. ती सागरच्या हातात पिस्तूल बघून अचानक दचकली. सागर टेबलजवळच उभारून तिच्याकडे रागाने पाहत होता. दादाच्या मनात काय विचार चालू असेल याची कल्पना तिने मनात केली आणि ती भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत हळूहळू चालत त्याच्या जवळ गेली. सागर हातातील पिस्तुलीसह रागीट नजरेने तिच्याकडे पाहतच उभा होता. तनुजाने सागरचा पिस्तूल घेतलेला हात पकडला आणि तिने स्वतः ती पिस्तूल आपल्या कपाळी लावून घेतली. तनुजा भरल्या डोळ्यांनी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, दादा मार मला, मार. ठीक आहे, मी गुन्हेगार आहे तुझी तुझी शिक्षा योग्यच आहे. ह्या गुन्ह्याला यापेक्षा दुसरी शिक्षा काय असू शकते? मार दादा, वेळ न दवडता मार गोळी, असं म्हणून तनुजा रडायला लागली. सागरने झटकन आपला हात झिडकारला आणि हातातील पिस्तूल आपल्या खिशात ठेवली. सागर तिथून रागातच दरवाजातून बाहेर पडला. तनुजा त्या दरवाजाकडे पाहत रडतच राहिली. नंतर तनुजा रडत त्या कपाटाजवळ गेली, ज्या कपाटावर तो सनमचा फोटो सागरने उलटा ठेवला होता. तिने तो कपाटावरील सनमचा फोटो काढून हातात घेतला आणि क्षणभर त्या फोटोकडे पाहत त्या फोटोवरून हात फिरवला. तिने तो फोटो टेबलवर ठेवला. नंतर तनुजाच्या पटकन काहीतरी लक्षात आलं आणि तिने तो टेबलचा ड्रॉवर खोलला. त्या ड्रॉवरमध्ये त्या दोन बांगड्या तिला दिसल्या, ज्या बांगड्या सागरनेच तनुजाच्या हातातील काढून ठेवल्या होत्या. आता त्याने त्या बांगड्या तिच्या हातातून का काढून ठेवल्या होत्या हे हळूहळू तिच्या लक्षात यायला लागलं. त्या बांगड्या त्याने तिला बहिणीचं प्रेम म्हणून दिल्या होत्या, पण सागरने तिच्याशी लग्नाला होकार दिल्यानंतर त्या बांगड्या तिच्या हातात नसाव्या अशी त्याची भावना होती आणि म्हणूनच सागरने त्या बांगड्या तिच्या हातातून काढून ठेवल्या होत्या. आता मात्र तनुजा सागरची सख्खी बहीण होती. त्या बांगड्यांवर आता फक्त तिचाच अधिकार होता. ती त्या बांगड्यांकडे बघत खूप रडली आणि तिने त्या बांगड्या हातात घेऊन स्वतःच आपल्या हातात घातल्या. आता त्या बांगड्यांचा अर्थ तिला कळला होता. त्या बांगड्या देण्यामागच्या सागरच्या भावना तिला समजल्या होत्या आणि भावाच्या प्रेम भावनाने तिचा हात आता सजला होता. पण तनुजाचा पश्चाताप मात्र अजून काही कमी झाला नव्हता. अमर पापा हॉलमध्ये काहीतरी विचारातच सोफ्यावर बसले होते. ते हा विचार करत होते की सागर आणि तनुजामध्ये जो काही प्रकार घडला तो विक्रम साहेबांना सांगावा की नको? सागर इथे आहे हे साहेबांना कळवावा की नको? सागर माझ्याजवळ आहे हे समजल्यानंतर साहेबांची रिॲक्शन काय असेल? त्यांना चांगलं वाटेल की ही त्यांच्यासाठी शॉक न्यूज होईल? सागर माझ्याजवळ आहे हे त्यांना समजल्यावर खरंच त्यांनी धसका घेतला तर?
पण खरं तर आता मलाही सागरची गरज आहे आणि त्यांनाही. आणि आज ना उद्या हे सगळं त्यांना समजणार आहेच. ठीक आहे, पण आता सागरने कुठे राहायचं हे त्याच्या स्वतःच्या मनावरच ठरेल, कारण त्याच्या सुखापेक्षा आपण कुठलाच विचार करू शकत नाही. तो इथे राहिला काय आणि तिकडे राहिला काय, त्याच्या मनाला मिळणारं सुख महत्त्वाचं. असो, मला हे साहेबांना कळवायलाच हवं असा विचार करून अमर सोफ्यावरून उठला आणि टेबलवरील फोनजवळ गेला. तेवढ्यात त्याच फोनची रिंग वाजली. अमरने फोन रिसीव्ह केला आणि रिसीव्हर आपल्या कानाला लावून म्हणाला, हॅलो, अमर बोलतोय. त्यांच्या मित्राचा फोन होता, जे दिल्लीवरून कालच आले होते आणि त्यांना अमरला भेटायचं होतं. म्हणून अमर त्यांचं ऐकून म्हणाले, ठीक आहे, मी संध्याकाळी भेटेन तुम्हाला. एवढं बोलून अमरने फोन ठेवला. नंतर लगेच पुन्हा फोनचा रिसीव्हर कानाला लावून विक्रम साहेबांना फोन लावण्यासाठी अमर नंबर डायल करू लागला. तेवढ्यात त्याचं लक्ष बाजूच्या टीपॉयवर असलेल्या बॅगकडे गेलं, जी बॅग सागरने ठेवली होती आणि तो तिथे विसरून गेला होता. अमरने त्या बॅगकडे पाहत कानाला लावलेला रिसीव्हर हळूवारपणे खाली ठेवला आणि स्वतःशीच मनातल्या मनात पुटपुटला, सागर त्याची बॅग इथेच विसरून गेला. असे म्हणत अमर त्या बॅगजवळ गेला. अमरने काहीतरी विचार करत उत्सुकतेने ती बॅग खोलली. अमरला बॅगमध्ये वरतीच असलेला सनमचा सुंदर फोटो सापडला. अमरने तो फोटो हातात घेऊन न्याहाळला. पुन्हा अमर स्वतःशीच मनातल्या मनात पुटपुटला, कदाचित हीच सागरची प्रेयसी असेल. वाह, खूप सुंदर आहे, छान आहे. असं म्हणून पुन्हा अजून उत्सुकतेने त्याने ती पूर्ण बॅग खोलली आणि त्यात तो अल्बम अमरला सापडला. त्या मुलीचे अजून काही फोटो पाहायला मिळतील या आशेने अमरने हसऱ्या चेहऱ्याने तो अल्बम उघडला. अमरने ते सनमचे सात आठ फोटो पाहिले आणि अमरला एक जबरदस्त शॉकच बसला. सनमचे ते अश्लील फोटो बघून अमर एकदम चपापला. हे काय, ही मुलगी दिसायला एवढी सुंदर आणि सोज्वळ आहे आणि हे असलं काही? हा काय प्रकार आहे? सागरने ह्या असल्या घाणेरड्या मुलीवर प्रेम केलंय, हे कसं शक्य आहे? नाही, सागर असल्या मुलीशी संपर्क ठेवूच शकत नाही. पण मग ह्या मुलीशी सागरचा काही संबंध नसेल तर मग ह्या मुलीचे फोटो सागरकडे कसे? हे नक्की काय प्रकरण आहे? ही मुलगी नेमकी आहे तरी कोण? हां, हे सगळं तनुजाला माहीत असेल. तनुजा कुठे? असं म्हणून अमर तनुजाच्या रूमकडे गेला. अमर तिच्या रूमचा दरवाजा खोलून पटकन आत गेला. रूममध्ये तनुजा नव्हती. तिची खुर्ची रिकामीच होती. पण आता त्या रूममधील ते चित्र बघून अमरला अजूनच मोठा धक्का बसला. अमरने शॉकमध्येच त्या सगळ्या रूमवर एक नजर फिरवली. सगळी रूम अस्ताव्यस्त झाली होती. त्याच्या नजरेसमोर ते चित्र आलं जे त्याला बघायची कधीच इच्छा नव्हती, पण आता काही पर्याय नव्हता. समोर आलेला प्रकार त्याला पाहावाच लागत होता. टेबलवर इंग्रजी मासिके पसरली होती. काही अश्लील मॉडेलांचे फोटो पडले होते. अमरने त्यातील एक मासिक हळुवारपणे उघडून पाहिलं तर त्या मासिकमधील बोल्ड मॉडेलांना चिकटलेले सनमचे चेहरे दिसले.
अमरने स्कॅनर उघडून पाहिला तर त्या स्कॅनरमध्ये सनमचे फोटो स्कॅनिंगला लावलेले दिसले. हे सगळं काय घडलं असेल हे हळूहळू अमरच्या लक्षात यायला लागलं. त्याने लगेच बाजूचा कॅम्प्युटर ऑन केला, पण त्याला पासवर्ड होता. म्हणजे हे कारस्थान तनुजाचंच असणार. सागर ह्या मुलीवर प्रेम करत असणार आणि तनुजाने त्यांचं प्रेम तोडण्यासाठी हे घाणेरडं डोकं चालवलं असणार. हे सगळं बघून अमरचं डोकं सुन्न झालं होतं. त्याचा राग हळूहळू वाढायला लागला होता. तनुजावर तो आता खूप चिडला होता. त्याचा चेहरा रागाने लाल व्हायला लागला होता. अमरने तो स्कॅनर रागाने उचलून भिंतीवर फेकण्यासाठी हातावर केला. तेवढ्यात दाराचा पडदा खोलून तनुजा एकाएकी आत आली. तनुजा सिच्युएशन बघून दरवाजावरच थांबली. अमरच्या हातात स्कॅनर होता आणि त्याचे रागाने लाल झालेले डोळे तिच्यावर स्थिरावले होते. अमरने तो हातातील स्कॅनर तिच्या समोर रागाने भिंतीवर फेकला. स्कॅनर भिंतीवर आपटून फुटून खाली पडला. आपल्या वडिलांचा असा रुद्र अवतार तनुजाने पहिल्यांदाच पाहिला होता. हे सगळं बघून तनुजाचा घाबरलेला चेहरा घामाने डवरला होता. अमर रागाने लाल झालेल्या डोळ्यांनी तनुजाकडे पाहतच होता. आता ह्या सगळ्याला सामोर जावंच लागणार म्हणून तनुजा धाडसाने हळूहळू चालत अमरजवळ आली. तनुजा कापरतच अमरला म्हणाली, I am sorry papa. आता अमर तनुजाला माफ करेल का की आणखी काही विचित्र घडेल? बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.